बाई गुड्डी, माझी आठवण नाही आहे का तुला?
येते ना आजी, सगळ्यांचीच येते. मला तर तिथं राहूसच नाही वाटत आजी. माहीत आहे, अगर मी नसती ना राहिलीच नसती. मी आहे तरी पण तर रडते ना.
बापा गुड्डी, काऊन रडते? ताई आहे ना तुला सोबत.
मग का करू तर आजी, आठवण येते ना मम्मीची, पप्पाजीची, तुझी आठवण येते मला, मग रडच येते.
नाही बेटा, नाही रडावा तसा.
आजी कधी कधी ना एवढा दिमाग खराब करते हे, ऐकतच नाही, नुसती रडत राहते.
गुड्डी, काऊन रडते हा?
नाही नाही पप्पाजी, कधी कधी एखाद्या वेळेस रडतो. हे ताई तर जास्तच सांगते.
हा, रडायचे नाही बेटा, दोघी बहिणी बहिणी चांगलं राहायचं. पिंकी, इंटर्नशिप झाली का सुरू?
हो ना पप्पाजी, झाली ना सुरू. बाबा गुड्डी, पिंकी, तुम्ही गेल्या नाही का मावशीच्या घरी? जा म्हटले तर. हा, जा ना बेटा, विशालना सोनूला राखी बांधून येऊन जा. मम्मी, तू नाही येत का ता? आता घरी कामं होते तर नाही येत म्हटली. तुम्ही दोघी बहिणी चालले जा ना. हट का मम्मी, तू पण चल ना सोबत. घरी कामं आहेत ना बेटा करायचे. चल ना मम्मी, सोबत चल ना.
चालली जा कोणता सोबत, चल म्हणते पिंकी तर.
हो, घरी आता पाहुणे येत आहेत तर स्वयंपाका बिंपाकाची तयारी नाही करावं लागेल का?
बापरे, का बनवून राहिली तर एवढी आतापासून तयारी करून राहिली स्वयंपाकाची?
मम्मी, मग मी पण करू लागेल ना. चल ना का मम्मी.
रमेश किती वाजेपर्यंत येतो म्हणत आहेत? फोन लावला होता का आपल्या भाऊजीला?
लावलं होतं ना आई, लावलं होतं, बोललो तर 4 वाजे निघतो म्हणत होते.
बघा बरं, आपला जाऊन येणं होत होता पण तुम्ही ऐकले नाही. मला माहीत आहे ताई सायंकाळपर्यंतच येतात म्हणून.
मी कुठं नाही म्हणलो कोणता? मग तू फोन लावली आपल्या भावाला तर ते सासूरवाडीला जातो म्हणत होते ना?
हो हो, पहिले लावला होता त्यांनी फोन, बाई येते का म्हणून. तर मी म्हटले आमच्या इथल्या ताई येतात का का फोन लावते विचारते म्हटली. तर ताईंना पण फोन लावले तर त्या म्हणाल्या सांगतो म्हणाल्या, आता त्यांच्या नंदा वगैरे येतात का तर. मग त्यांनी आपल्या नंदेला विचारलं असतील. मग नंतर फोन आला ताईचा की त्यांच्या ननद वगैरे येत आहेत तर आज नाही जमत, उद्या येऊ म्हणून. मग भाऊला लावले फोन तर तयारी झाली म्हणतात गावी जायची.
हा, तर मग आता कशी बोलली हा? आणि मला म्हणते की चला म्हणलं तर तुम्ही नाही म्हणल्या म्हणून. माझी गलती आहे का याच्यामध्ये?
मम्मी, तर मग कधी जाशील तू मामाच्या इथं? आता जावं लागेल उद्या वगैरे. पण मम्मी, उद्या आता आम्हाला सायंकाळी किंवा परवा सकाळीच जायचं आहे. हो मम्मी, माझ्या कोचिंगला सुट्ट्या नाही आहेत. बाबा, तर तुम्ही नाही याल का? मामा तर म्हणत होते की दोघी भाषांना आणाल म्हणून. नाही मम्मी, नाही जमत. बापा बापा, आता कसं तर मी कालच गेलो असतो तर बरं झालं असतं.
बयाड सारखी गोष्ट करून राहिली मगात वेळची. कालच गेलो असतो तर बरं झालं असता, कालच गेलो असतो तर बरं झालं असतं. तुझा भाऊ होता का? हा, ते सासूरवाडीला गेले ना तुझे भाऊ वहिनी.
अरे तर रमेश, तुझ्या साऱ्यालाही फोन लावून टाक ना, येत असेल इकडे तर बोलावून टाक म्हणा. ह्या पोरींना सुट्ट्या नाही आहेत म्हणा, लवकर जाणार आहेत म्हणा, तर येऊन जा म्हणा इकडे.
कोणता तसा करू का? हं? फोन करून बोलून घेऊ का इथंच? हा, की जायचं आहे तुला माहेरी? नाही तर मग म्हणशील जायचा होता म्हणशील ना, इथंच बोलवलं म्हणशील माझ्या भाऊला.
नाही नाही, तसा काही नाही. बोलवा ना तर फोन करा, येते का तर विचारा बाबा. येईल तर मग चांगलाच आहे, नंतर जाऊ मग कधीतरी. लावा बरं, लावा फोन. चल ना तर ग मम्मी. कुठं?
पाय आता कुठं म्हणते, शांता मावशीच्या इथं का? अरे पण विशाल दादा घरी आहे की नाही तर का माहीत, फोन लावा लागेल आधी, तो घरी नाही राहत ना.
अरे हो कोणता, तो विशाल घरी नाही आहे. मगाशी जाताना दिसला मला सकाळी 10 वाजेकडे. पाय लक्षातच नाही माझ्या.
रमेश, फोन करून विचारून घे, आला असेल तर जाऊन बांधून येऊन जातील.
हो, विचारून घेतो, विचारून घेतो.
मम्मी, फोन आला कोणाचा तरी. हो, बघते.
चल, मी फोन लावून टाकतो विशालला, आहे का तर.
हा, हॅलो भाऊ, बोल.
हा ताई, आल्या का गावी?
नाही ना भाऊ, मी तर गावीच आहे.
गावी म्हणजे कोणत्या गावी?
कोणत्या गावी राहीन भाऊ, आपल्याच गावी, आपल्या घरी आहे.
बाबा, आज येणार होती ना ताई तू तर?
सगळी गडबड झाली भाऊ, का करते.
काऊन?
काल माझ्या ननदबाई वगैरे नाही आल्या ना.
तर मग इकडे काऊन नाही आली तर मग काल?
त्याच्यासाठीच तर लावली होती भाऊ फोन, तर तुमची तयारी होऊन गेली होती. म्हटलं आता फालतू म्हणी ना अजून तर कशाला तुमची तयारी कॅन्सल होईल म्हटले.
असं त्याच्यासाठी फोन केली होती का मग?
हो.
सांगितली नाही ना काही?
आता तयारीच झाली होती ना, कशाला सांगू की आम्ही येत आहो म्हणून. सगळ्यांनाच वाटते अजून वहिनी नाराज झाल्या असत्या. हं? काय आधीच विचारलं आम्ही तर नाही येऊ म्हणाल्या आणि आता आमची तयारी झाली ना, आता येतो म्हणतात, असं वाटलं नसता का? तुम्ही कुठं आता आले का गावी?
नाही नाही, आता निघत आहोत आम्ही. तर म्हटलं फोन लावून घेतो, विचारून घेतो ताई वगैरे पोहोचल्या का तर.
भाऊ, आता तुझे भाऊजी फोन लावणारच होते तुला.
हो का? तर दे ना भाऊजी जवळ फोन दे, बोलतो.
ते कोणाला तरी फोन लावला, तिकडे बोलत आहेत. मी का म्हणतो, तुम्ही येऊन जा ना तर मग इकडे गावी दोघेही जण वहिनीसोबत. आता गावाकडे जायचंच आहात ना, तर येऊन जा इकडेच्या इकडे.
काऊन ताई, तू नाही येशील का तर? तूच येशील राखी बांधायला, मी नाही येत. किती दिवस झाला आता आली नाही तर.
नाही नाही, माझी तयारी होती यायची, पण या पोरी उद्या सायंकाळपर्यंत जाऊ म्हणतात. हां, आणि आज आता माझ्या ननदबाई वगैरे आज येऊन राहिल्या, तर हे पिंकी गुड्डी म्हणते मामाजी मामीजींना इथंच बोलव ना मम्मी म्हणते, मुलाखत होईल म्हणते.
नाही नाही बाई, भाषांना घेऊन गावी ये तू. हा, एक दिवसाची जाईल त्यांची कॉलेज.
नाही ना भाऊ, येऊन जा ना मग, वाटल्यास नंतर येतील, दिवाळीमध्ये येतील तर. आता 2च दिवसाची सुट्टी होती ना भाऊ त्यांना. वहिनी कुठं आहे? दे वहिनी जवळ फोन दे.
हे आहे जवळच, घे.
हां बोला ताई. वहिनी, मी का म्हणते, आज या ना सायंकाळपर्यंत इकडे गावाकडेच या. काहून ताई, तुम्ही येणार होते ना आज? आता आमच्या इथल्या पाहुण्या नाही आल्या, माझ्या ननदबाई वगैरे आज येणार आहेत, तर म्हणून आज काही आमच्या जमणार नाही. उद्याची होती तयारी, पण या पोरी आता जात आहेत उद्या. काहून भाषा एवढ्या लवकर चालल्या का? हो ना वहिनी, ह्या पिंकीच्या अप्रेंटिस सुरू आहे, तर तिला सुट्ट्या वगैरे नाही आहेत, पण आता 2 दिवसासाठी आली. हे गुड्डीला आठवण आली होती ना खूप, म्हणून म्हटलं मुलाखतही होऊन जाईन, येऊन जा तुम्ही इकडे. आता हे का म्हणतात तर बापा तुमचे भाऊ? हां, भाऊ का म्हणतात तर म्हणजे आता तुम्ही चला म्हणाल तर येतील, नाही तर काय? पहा बापा, मग नाही याल तर परवाच्या दिवशी येईन, उद्या तर नाही येत. आता गावी जायचेच आहात तुम्ही, म्हटलं इकडेच्या इकडे येऊन जा. आईला वगैरे फोन करून सांगून द्या की बाईच्या गावी जातो म्हणून. ठीक आहे ना ताई, येतो मग, येतो. हो ठीक आहे वहिनी, या मग. किती वाजे निघता, झाली का तयारी? हो तयारी झाली, आता निघतच होतो आम्ही. या मग लवकर. हो ठीक आहे मग.
अरे कोणता कोणता, अरे कोणता कैलासला फोन लागला नाही ना, व्यस्त दाखवत आहे, लावलो फोन तर.
हो, भाऊसोबत मीच तर बोलत होती आता, म्हणून नाही लागला असेल, म्हणून व्यस्त दाखवत होता.
असं का, तू बोलत होती का? म्हणजे कैलासचा फोन आला होता का आता?
हो हो, भाऊचाच फोन आला होता, पोहोचल्या का गावी म्हणून विचारत होता.
अरे तर मग सांगितले काऊन नाही तर हा इकडेच या म्हणून, नाही तर माझ्याजवळ दिली असती फोन.
बोलली ना, बोलली मी त्यांना, इकडे या म्हटली गावी, माझ्या काही जमत नाही म्हटली, आज आमच्या इथं पाहुणे येत आहेत म्हटली, तर या म्हटली. भाऊ तर नाही म्हणे, मग वहिनीजवळ द्या म्हटली फोन. मग वहिनीला बोलली मी, तर हो म्हणाले, येतो म्हणाले. तुम्ही लावले होते का हे विशालला फोन लावतो म्हणत होते ना?
हो लावलो होतो फोन, तो नाही आहे घरी, सायंकाळी येणार आहे.
तर मग राहू द्या, मग सायंकाळी ना पोरींना पाठवून देईन. मी का म्हणते आता का बनवायचं? पाहुणे येत आहेत तर.
का बनवते आता? गुलाबजामुन बनवून घे.
नाही हो, गुलाबजामुन नाही बनवत, थोडासा नाश्ता बिस्ताही द्यावा लागते ना मग. आणि ह्या पोरीबारी पण घेऊन जातील. मी का म्हणते बालुशाही आणि चकल्या बनवून घेते, ताईंना पण द्यायला होईल आणि हे पिंकी गुड्डी पण घेऊन जातील.
हो हो जमते, तसं जमते ना. हा कर मग बालुशाही आणि चकल्या.
हो तर सामान आणून द्या ना घेऊन. हं?
हो आणून देतो. का का लागते?
1 किलो मैदा आणा आणि डालडा आणाल.
अरे कोणता डालडा कशाला टाकते, तूप टाक ना तूप.
अहो जास्त मोहन लागते ह्या बालुशाहींना. मी का म्हणते 200 ग्रामचा पाकिट आणून घ्या डालड्याचा, मग बाकी तूप टाकीन. आणि 2 किलो साखर आणि 2 किलो तेल घेऊन या. हो ना, भाजी कशाची बनवू मग?
काहून भाजीचा आहे नाही का घरी?
हो भाजीच्या घरी आहे, पण थोडी स्पेशल भाजी बनवा लागेल ना. हां, पनीर वगैरेची भाजी बनवून टाकू म्हणतो.
पनीर घेऊन आणावं लागेल मग.
हो जाऊन आणा ना, पनीर घेऊन आणा.
किती लागेल पनीर?
1 किलो आणून घ्या घेऊन, होते मग. अहो त्या टोलीवर जाऊन पहा ना, त्या गुलाब काकाच्या इथं बनवतात ना पनीर. जाऊन बघा बरं, असेल तर आणून घ्याल मग त्यांच्या इथूनच.
हो दे थैला दे, सामानही आणतो किराणा आणि तिकडे जाऊन बघतो.
हो आधी टोलीवर चालले जा आणि मग येताना सामान घेऊन या. अहो पैसे गिसे धरले की नाही खिशामध्ये, की तसेच बसले? वहिनी पैसे कशाला लागतात? सगुनच्या 1 रुपया दिला तरी होते. असं कसं राधाताई, भावाला सोडायचं नाही. <laughs> आहे समजदार आहे माझा भाऊ, बरोबर टाकते आरतीमध्ये. अहो आणून देऊ का? पकडला की नाही खिशामध्ये पैसे?
पकडलो ना आता, एखाद वर्ष विसरलो म्हणून का प्रत्येक वर्षी विसरेन का? हा होते एखाद्या वर्षी गलती. मम्मी माझ्याजवळ नाही येत ना लाडो, रडते ना.
हो बाई लाडो, हं? दादाकडे जात नाही तो. दादा आहे आपला सोनू दादा. बघ मम्मी कशी राखी बांधून राहिली आपल्या दादाला. हं? तू पण बांधशील का राखी? हो.
मम्मी लाडो राखी बांधेल?
हो बांधीन ना म्हणा, नाही का? वहिनी गुड्डे पिंकी आहेत नाही का इथं? आल्या नाही ना राखी बांधायला? आल्या आहेत ना, पण आल्या नाही बापा राखी बांधायला, इकडे याचच आहेत.
आई काकाचा फोन आला होता मगाशी 2 वाजेकडे.
हो का, का म्हणत होते?
मला विचारला घरी आहे का म्हणून.
मी म्हटलं नाही, येईन म्हटलं 5 एक वाजेकडे.
असं यायचा विचार राहिला असेल दुपारी त्यांचा, म्हणून फोन केला होता. तर तू सांगितलं नाही का मग सायंकाळी या म्हणून?
सांगितलं आई, सांगितलं तर येणार आहेत म्हणत होते.
का माहीत बापा येतात का तर, आता पाहुणे वगैरेच असतील त्यांच्या घरी. आता आरतीची तर ताट आहे, येऊन गेले असत्या. लावून बघ ना तर विशाल, फोन लावून बघ, या म्हणा.
अरे कशाला शांता, पाहुणे असतील त्यांच्या इथं, येतील ना, बरोबर येतील. आता येतील नाही तर उद्या सकाळी येतील. मम्मी, लाडोला राखी बांधता येईल का? मम्मी, लाडो कशी बांधेल राखी आम्हाला?
तुझी अक्का बांधून देईल सोनू राखी. मग पुढच्या वर्षी लाडो राखी बांधून देईन तुम्हाला. नाही बाई लाडो, नाव घेता बरोबरच आला दोघेही बहिणी. काऊन ग पिंकी, गुड्डी, परवापासून आल्या तुम्ही? हां, घरी यायला वेळ नाही मिळाली का तुम्हाला? मावशीच्या भेटीला जाईन का काही? काही नाही. नाही मावशी, मगाशी येत होतो आम्ही, पण मग मम्मी येईल म्हटलं म्हणून मग थांबलो. तर आता तुझी मम्मी नाही आली का? नाही मावशी, घरी पाहुणे आहेत ना, त्याच्यामुळे मम्मी नाही आली. मग मम्मी म्हणते तुम्ही चालले जा म्हणते, राखी बांधून येऊन जा म्हणते. मम्मी तर स्वयंपाकच करत आहे. हो, तर दुपारी यायला पाहिजेत होता ना. मावशी, दुपारी येणार होतो पण विशाल दादा नव्हता ना, फोन केला होता बाबांनी. हो हो, खरं हो, आता सांगत होता विशाल. ए लाडू पण आहे हा. लाडूला पकडते ताई मी. अहो गुड्डी, लाडू मोठी हुशार झाली आता, कोणाजवळ जात नाही आता. तर सोनू ये ये म्हणते, पण सोनूजवळ जात नाही आहे लाडू. गुड्डी, पिंकी, भाऊची झाली राखी बांधून, आता तुम्ही बांधा. हा, मग पकडाल लाडूला. राधाताई, लाडूची राखी नाही बांधल्या ना पोरांना तुम्ही? हो, बांधते ना, बांधते.
अक्का, आधी मला बांधून दे.
अरे सोनू थांब ना, आधी विशाल दादा मग तू.
काही नाही होत, काही नाही होत आई, त्याला बांधू दे सोनूला.
तुम्ही दोघीच जणी आला का पिंकी, गुड्डी? नाही मावशी, बाबा आले आहेत तिकडे रोडवर बोलत आहेत, कोणासोबत बोलत आहेत, तर आम्ही आलो मग इकडे. हो का, तेच तर म्हटले, दोघीच बहिणी आले का बाबा? ताई, ते स्टोनवाले मी बांधे ना, ते नको बांधशील तू, तू घेतली ते बांध. हो हो, मला माहित आहे कोणती बांधायची आहे तर राखी. पेढ्याचा डब्बा पकडली का ताई? तिथं पर्समध्येच तर ठेवली होती ना. राधा का, कधी आले तुम्ही गावावरून? आम्ही ना आजच आलो सकाळी. बापा, मम्मी तर म्हणत होती ना कालच येणार आहेत म्हणून. हो, कालच येणार होतो आम्ही, तयारी बियारी केलो. 4 वाजले होते तयारी केलो तर. पाऊस सुरू झाला मग. मग म्हटलं आईंनी ला छोट्याशा लेकराला घेऊन कुठं पावसामध्ये जाता म्हटलं, उद्या सकाळी लवकर निघून जाल म्हणाले, म्हणून मग काल आम्ही आलो नाही. आज 10 वाजे नाही तर आम्ही इथे येऊन गेलो. किती दिवसाच्या सुट्ट्या आहेत तर ग पिंकी? उद्या जायचं आहे ना अक्का सायंकाळी. बापा, उद्याच जायचं आहे? हो अक्का. तुझी आत्या आली का? हो, आताच आल्या ना, आता एक आताच झाला आल्या आता आत्या. मामा आले आहेत, मामी आले आहेत. हा पिंकी, भाऊ वहिनी आले का? हो मावशी, मम्मीने इकडेच बोलावलं आम्हाला, उद्या जायचं आहे की नाही, तर मग येऊन जा म्हणाले त्यांना, तर आले. आले का नाही तर मग घराकडे? आताच झाला, थोड्या वेळ आले तर आता चहा वगैरे सुरू होता त्यांच्या. राधाबाई, तिथं आरतीमध्ये आहेत का पैसे? आरतीमध्ये एक किंवा दोनचा शिक्का टाकावा लागते. हो बहिणी, ठेवली आहे ना मी, दोनचा शिक्का आहे ठेवला.